उगार खुर्द येथे दुर्गामाता दौडला उत्साहात प्रारंभ. पहिल्या दिवशी मोठ्या संख्येने धारकऱ्यांचा सहभाग. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी उगार खुर्द येथे दुर्गा दौड तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबरपर्यंत रोज पहाटे साडेपाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून प्रारंभ होतोय. आज पहिल्याच दिवशी या दौडमध्ये धारकऱ्यांचा मोठा सहभाग दिसून आला. दौडचं हे सोळावं वर्ष आहे.
रोज विविध भागात जाऊन दौड परत याच ठिकाणी येऊन समाप्त होते. दुर्गा दौडीच्या आज पहिल्या दिवशी शिवप्रेमी तरुण मुले मुली मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. पहिल्या दिवशी मराठा गल्लीत दुर्गा दौड करण्यात आली. घरोघरी अंगणात रांगोळी काढून दुर्गा दौडचं स्वागत करण्यात आलं. घरोघरी भगवा ध्वजाचे महिलांकडून आरती करून पूजा करण्यात आली. आज दिनांक तीन रोजी मराठा गल्ली, दिनांक चार रोजी नगर परिषद कार्यालय समोरून कलावती मंदिर गांधी चौक, दिनांक पाच रोजी हनुमान मंदिर बागडी गल्ली सदाशिवनगर बसवनगर मिलिंद नगर, दिनांक सहा रोजी दुर्गावाडी निंबाळकर मळा साई मंदिर दत्त मंदिर, दिनांक सात रोजी जैन बस्ती दुर्गादेवी मंदिर गोपी हॉटेल, दिनांक आठ रोजी श्रीहरी विद्यालय सीतानगर, दिनांक नऊ रोजी Renuka Nagar new colony housing colony, दिनांक दहा रोजी सिद्धेश्वर नगर मीनाताई नगर विनायक स्मृती अपार्टमेंट, दिनांक अकरा रोजी छत्रपती संभाजी चौक रेल्वे स्टेशन कोठारी लक्ष्मीनगर, दिनांक बारा रोजी विनायकवाडी लक्ष्मीनगर या भागातून दुर्गा दौड निघणार आहे. याचे आयोजन श्री शिवप्रतिष्ठान मराठा समाज अभिवृद्धी संघ धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक सेवा संघ यांनी केले. दुर्गा दौडमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.